करिअर ओरिएंटेशन हे जास्त झालेलं आहे मुलींच्या दृष्टीने. पण आधीची सं आधीची ही अ, विवाहसंस्था अशी होती की अ, आपल्या आधीचे लोक पण होते की शेती असायची, शेतीला जायचं, कामाला जायचं, माणूस जातो आहे आणि स्त्री ही होती की मुलं, चूल सांभाळणं. पण आता ठीक आहे, एज्युकेशन आलं, बऱ्याच गोष्टी वाढत गेल्या, टेक्नॉलॉजीज आल्या, मुली खूप जास्त करिअर ओरिएंटेड झालेल्या आहे. तर त्यामुळे निगेटिव्हिटी पण खूप आली आहे. आणि आधी आपण जे आता म्हणायचं की मुलगी शिकली आणि प्रगती झाली, पण कुठेतरी मुलगी शिकून तिने कुठेतरी गोम टाकलेली आहे किंवा कारण केसेस बऱ्याच झालेल्या आहेत आता सध्या, असं वाटतं तुम्हाला?
हं. हं. त्याच्यामध्ये अ, पहिले मुली किंवा बायका काम करत नव्हत्या, हे एक सगळ्यात मोठं मिथ आहे.
हं.
किंवा बायकांना समजत नव्हतं. ठीक आहे, फॉर्मल एज्युकेशन नसेल, पण म्हणून त्या एज्युकेटेड नव्हत्या, त्या कामच करत नव्हत्या, असं कसं होईल हो? त्या व्यवस्थित काम करत होत्या. म्हणजे राणी लक्ष्मीबाईची जर फौज असू शकते, एवढं नॉलेज आहे ना त्यांना, की त्यांना विचार करण्याची शक्ती होती, त्यांना हे परफॉर्म करण्याची शक्ती होती.
हं. कसं आपल्या देशाला, कसं सेनेला वापरायचं.
गावखेड्यामध्ये तुम्ही जुन्या कुठल्याही जुन्या ज्या बखरी आहेत, ज्या नोंदी आहेत त्याच्यात पाहिलं ना, तर प्रत्येक प्रकारचा व्यवसायसुद्धा बाई करायची.
हं. बरोबर.
त्यामुळे हे मिथ आहे की वेळोवेळी जर तुम्ही पसरवल्या गेलं असेल, बाई बिचारी अशी, बाई बिचारी, ती नव्हती कधीच.
हं.
म्हणजे भारतामधला जर पूर्ण आपण डेटा पाहिला तर त्याच्यामध्ये असं आहे की किती पण आक्रमण होऊ द्या, काही करू द्या, मतिमंद मुलं अशी काही झाली का की नाही बा. फॉर एक्झाम्पल पेशवा बाजीराव, त्याचे वडील गेले, त्याची आई केशवपन करून ते राहिली, जसं तेव्हाचा काळ होता. पण तिचा मुलगा एवढे युद्ध करायला गेला, एवढ्या जखमा व्हायच्या, कोण आईने थांबवलं? आईला प्रत्येक ज ह्याच्या वेळा माहिती असायचं की माझा मुलगा तिथे जाऊन मरू शकतो, तरी पण गेले आहेत.
आणि तरी पाठवायचे.
त्या मेंटली फिजिकली स्ट्रॉंग होत्या, त्यांना पूर्ण कारकीर्द म्हणा किंवा पूर्ण जेवढं काही त्यांचं जे पेशवाई होती किंवा जिजामाता, त्यांना हे सगळं सांभाळायची सवय होती.
हं.
मग ह्या बायका त्या त्या काळामध्ये सगळं करत होत्या. मग हे मिथ आहे की तेव्हाच्या बायका काम नव्हत्या करत. म्हणजे
पण मग आता करिअर ओरिएंटेड ओरिएंटेड मी खूप करिअर ओरिएंटेड आहे आणि मला घरात राहायचं नाही आहे, मला जॉब करायचं आहे, हे जे
कारण तसं कारण तसं तसं सतत आपल्याला फीड केल्या गेलं आहे की नाही नाही, तू तुझ्या पायावर उभी राहिली म्हणजे तुला कोणाची गरज नाही.
हं. हं.
हे जी तुला कोणाची गरज नाही हे जे वाक्य आहे ना, हे सगळ्या गोष्टींच्या मुळाशी आहे.
हं. बरं.
तुला गरज कशी नाही? माणूस हा कळपात राहणारा प्राणी आहे. त्याला लोकांशिवाय, साधं साधी एक गंमत सांगते. तुम्ही बघा, शुक्रवार, शनिवार, रविवार वीकेंड सगळे हॉटेल्स ओव्हरफ्लो आहेत.
हं. हो.
जाऊन काय खात असतील तर दाल रोटी, काय ते दाल फ्राय आणि रोटी, असंच काहीतरी.
हो.
असं काही फाय कोर्स मेनू घेत नाही, सेवन कोर्स घेत नाही. का जातात हो? नवीन नवीन मुलं लग्न झालेली किंवा न्यूक्लिअर फॅमिली, आई वडील मुलगा,
स्वतःसोबत वेळ घालवायला?
लोकं हवी आहेत आजूबाजूला दिसायला, घरी एकमेकांना तेव्हा लोकांना पाहून, कारण जेवण ही अजूनही सगळ्यात प्रायोरिटी कुठली असेल तर जेवण, दोन घास.
हो. आहेच. हो.
तर आपल्याला छान वाटतं, चार लोकं तिथे दिसतात. आम्हाला ती लोकं हवी आहेत, फक्त कळत नाही.
हं. कारण न्यूक्लिअर फॅमिली झाली आहे.
येस, न्यूक्लिअर फॅमिली. त्यामुळे काय होतंय की मुलींचा प्रॉब्लेमच तिथे आलाय की मधल्या पिढीनी, म्हणजे मे बी आमच्या आई वग आमच्या नशीब की आमच्या आईने आम्हाला असं नाही शिकवलं.
हं.
आम्ही उमरेडहून येतो, म्हणजे उमरेडचे आहोत आम्ही मूळचे.
हं. हं. बरं.
तर वडील माझे मेयोला होते. काही झालं, मेयो हॉस्पिटलचं काही काम असेल तर ती उमरेडची सगळी लोकं आमच्याकडे येणार आणि ट्रीटमेंटवाला माणूस दवाखान्यात ॲडमिट होणार आणि आम्ही त्यांचं खाणंपिणं करणार. इतकं बॉन्डिंग होतं की तिथल्या लोकांना हे विचारायची गरज नव्हती पडत की येऊ का,
मी येऊ का किंवा हां.
गरज. आणि मग मी आता जेव्हा मला जेव्हा उमरेडला काम कर पडलं तर मला I had no second thought की मी तिथे कशी जाऊ, मी कशी म्हणू. मी गेले, मला तीन चार तासात माझं काम झालं, संपलं. माझे बाबा जाऊनच पंधरा वर्ष झाले. तर हे जे आहे ना, गरज सगळ्यांची सगळ्यांना आहे.
हं. पण ती मान्य करायला तयार नाही आहे.
कारण आपण तसं शिकवलंय की तू काय पोळ्या लाटायला झाली आहेस का?
हां.
अरे हे लाईफ स्किल्स आहेत. अन्न वस्त्र निवारा ह्या आपल्या प्राथमिक गरजा आपण शाळेत शिकत आलो आणि आपण त्याच्याचपासून ठीक आहे की फक्त तेवढंच नको करायला, तू तुझा परीघ वाढव, हे तुम्ही शिकवा, पण तू हे करायची गरज नाही जिथे होतं ना. मग आता सासरी जाऊन तेच होतं, जिथे कन्फ्लिक्ट, एरिया ऑफ कन्फ्लिक्ट जो येतो तो आजही म्हणजे ठीक आहे मुलांनी पण इक्वली काम करावं, मुलं करतात, पण मग प्रॉब्लेम असा होतो की अजूनही घर चालवायची जबाबदारी पुरुषाची आहे.
हं. हं.
आणि मग जिथे वादावादी होते ती इथे होते की तुला इक्वल हत अधिकार हवे आहेत, मग अजूनही जर घर चालवण्याची जबाबदारी पुरुषाची आहे, म्हणून मॅरेजेस टिकताना हा मोठा क्वेश्चन मार्क आहे की बाईला अधिकार सगळे हवे आहेत, खूप सन्मान हवा आहे, ती त्यागाची मूर्ती आहे, असं सगळ्या डिपिक्शन्समध्ये आहे, पण आम्हाला आता दोघी सासवा सुना एकत्र राहू शकत नाही.
हं.